पंढरपुरात दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजता ते साडेसात वाजताच्या दरम्यान पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये आगामी गणेशोत्सव व नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस या सण उत्सवाच्या अनुषंगाने पोलीस ठाणेकडील तीन पोलीस अधिकारी, पंचवीस पोलीस अंमलदार, एक क्यू आर टी पथक, एक आर सी बी पथक पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील संवेदनशील गावे, त्यामध्ये तुंगत, सुस्ते, देगाव, खर्डी, कासेगाव या गावामध्ये प्रमुख बाजारपेठ, प्रमुख गावातील चौक प्रमुख गणेश मंडळ मिरवणुकीच्या मार्गावरून गावामध्ये रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च माननीय पोलीस अधीक्षक साहेब अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर साहेब, माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सपोनी विश्वास पाटील, सपना रेळेकर मॅडम, पी एस I Wadne साहेब व कमांडो पथक, यू टी आर टी पथक, आर सी बी पथक, पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे अंमलदार यांनी रूट मार्चमध्ये सहभाग घेतला होता.